नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे ई के वाय सीमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. कारण की आता अंगणवाडी सेवकांकडे ही कागदपत्रे जमा करावी लागणार, अन्यथा तुमचे पंधराशे रुपयाचा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींचा बंद होणार आहे. कोणते डॉक्युमेंट जमा करावे लागणार, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेतील जी आता अंगणवाडी सेवकाकडे के वाय सीमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती जमा करावी लागणार, पात्रता निकषासाठी काय सुरू झालेले आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील लाभार्थ्यांना महत्त्वाची ई के वाय सी प प्रक्रिया जी आहे बंधनकारक करण्यात आली आहे. कारण की या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी ही निर्णय घेण्यात आला होता आणि त्यामुळे या सर्व लाभार्थ्यांना महिलांना ई के वाय सी दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्यामुळे अनेक महिलांना आता लाभ हा सुरू होणार आहे के वाय सी केल्यानंतर. कारण की लाडक्या बहिणी यामध्ये संबंधित जे आहे आता महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्हाला इथे सांगतो मी लाडक्या बहिणो, यामध्ये संबंधित लाडकी बहिणीची के वाय सी करून पती किंवा अथवा वडिलांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटित प्रमाणपत्र, न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेवकाकडे जमा करावी लागणार आहे. त्यानंतर शहानिशा करून त्यांना लाभ देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे संबंधित लाडक्या बहिणींना मोठा दिलासा देण्यात आला आहे. हे मिळण्याचं चित्र आता दिसत आहे. मात्र एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत त्या संदर्भात महत्त्वाचे कागदपत्र तुर्तास लाभार्थी महिलांना करावी लागणार आहे. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे आहे आता महत्त्वाचे अपडेट म्हणजे महिलांना आता ई के वाय सी प्रक्रिया करणे बंधनकारक करण्यात आली. कारण योजनेचा पात्रता महिलांना निकष जे आता वगळण्यासाठी आता गरजू महिलांना या राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की बऱ्याच फेक लाडक्या बहिणींनी याचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळे ई के वाय सी सुरू झाली, बंधनकारक करण्यात करण्यात आलेली आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत आहे ई के वाय सीची शेवटची तारीख. के वाय सी न करणाऱ्या महिलांना पुढील हप्ता मिळणार नाही, अडचणी येऊ शकतात. ई के वाय सीसाठी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. महिलांसमोर अडचण निर्माण होणार आहे. कोणती अडचण? ज्या लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये आता वडिलांचा जो आहे मृत्यू झालेला आहे आणि पती किंवा हयात नाहीत अशा किंवा त्या महिलेचा पतीसोबत घटस्फोट झाला आहे अशा महिलांना ई के वाय सी पूर्ण करताना आधार क्रमांक उपलब्ध नसल्यामुळे अडचणी निर्माण झाल्या त्या होत्या. अनेक विधवा, निराधार, एकल महिलांसाठी हा नियमाविरोधक नाराजी व्यक्त केली जात असून शासनाने पर्यायी हा निर्णय घेतलेला आहे अशी मागणी केली जात होती. कारण की आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे कोणाचा आधार कार्ड नंबर नंबर देऊन के वाय सी करावी असा प्रश्न उपस्थित होता. त्यावर शासनाने अशा महिलांचा विशेष म सुविधा व तयार केली आहे. त्या दरम्यान महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील वडील किंवा पती दोघेही नसल्याने एकल विधवा निराधार महिलांनाही हा लाभ मिळावा कायम ठेवला जाणार आहे. या संदर्भात महत्त्वाची माहिती इथं देण्यात आले आहे. तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जे आता तुम्ही बघू शकता एकतीस डिसेंबरपर्यंत करावी लागणार कागदपत्रे ही जमा. कारण की लाडकी बहीण योजनेतील योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थ्यांना आता महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाही, घटस्फोट झालेला आहे, लाभार्थी महिलांनी स्वतःची के वाय सी करून पती किंवा अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोटित प्रमाणपत्र, न्यायालयाचे आदेश याची प्रत संबंधित अंगणवाडी सेवकाकडे एकतीस डिसेंबरपर्यंत जमा करावी असे हे आदेश देण्यात आले आहे. कारण की आता अंगणवाडी सेवकाकडे त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती किंवा वडील यांची के वाय सी करणे करण्यापासून सूट देण्यात येणार आहे. पात्र असल्याची शिफारस बाल विकास महिला व बाल विकास जे प्रकल्प अधिकारी आहे सी डी पी ओ यांच्यामार्फत जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे करावी लागणार आहे. कारण की आता त्यानंतर लाडक्या बहिणीनो तुम्हाला आता जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे महिला व बाल विकास आयुक्तामार्फत शासनास शिफारस करणार आहेत. दरम्यान वडील किंवा पतीचीही हयात नाहीत आणि घटस्फोटित महिलांनी अंगणवाडी सेवा होती. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.